तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. तर बघा, आमच्या घराच्या अध्यक्षा चपात्या करायला लागल्यात चुलीवर, त्याच्यामुळं जरा डोळ्यात पाणी आले. त्या
नमस्कार नमस्कार काय करायला चुलीला बिलीला फुका की जरा.
अगं मग तू कर की. तुला
मी एकटीच खाते, तुम्ही जेवूच नका घरात.
बर बर चालतंय, मी एकटाच खातो चपात्या, तू बघत बसव.
मी करणार आणि तुम्ही एकटे खाणार, मी पण खाणार मग.
भाजी तू कशाला खाते? आता तर म्हणले की मी खाणार नाही,
अहो मी खाते, तुम्ही खाऊ नका म्हणलो मी.
असं म्हणले काय?
अहो फुका पिका जरा.
बर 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 बर. ही बघा चूल आहे मित्रांनो, ह्या चुलीवर स्वयंपाक करते आमची अर्पिता. बघा कशा चपात्या करायला लागली, फाट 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 चपात्या करते बघा. उगं चपात्या अशा झाल्या त्या तेव्हा ती भारताचा नकाशा काढला तशी चपाती झाली. खोटं वाटत असलं तुम्हाला जवळ झूम करून दाखवतो, बघा बघा बघा, अशी चपात्या करायला लागली अर्पिता. अय अगं अर्पिता, नीट तर कर की अगं चपात्या.
मला येत नाही ते मी करणार पण नाही.
काय अगं आडवं का बोलते मग?
अहो कणकेला चिकन नाही हो, रेशनचं गव्हा इथं.